अगोदरच्या व्लॉगमध्ये तुम्ही माझ्या रेडिओबद्दलची आठवण पाहिली असेल ह्या घरातली. तशा आता बऱ्याचशा आठवणी आहेत उन्हाळ्याच्या सुट्टीतल्या ह्या घरासंबंधित. त्यातलीच एक अजून आठवण म्हणजे तुम्ही इथे ही तुळबी बघू शकता. ह्या तुळबीवर आम्ही झोपाळा बांधून झोपाळा खेळायचो, मी आणि माझी भावंड. आज ह्या तुळबीमध्ये आणि माझ्या उंचीमध्ये फारसा फरक उरलेला नाहीये. मला अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, ती म्हणजे हा माधुरी दीक्षितचा 90s मधला फोटो. हा फोटो मला आठवतही नाहीये, मला कळत नव्हतं तेव्हापासूनचा हा फोटो असाचा असाच इथे आहे. आता आपण आतल्या खोलीमध्ये जाणार आहोत, जे स्वयंपाकघर होते. आणि इथे तुम्ही बघू शकता की हे अशा प्रकारचे पहिले दरवाजे असायचे आणि अशी कडी असायची. मी ओपन करते. सो इथे तुम्ही बघू शकता, हा डेरा आहे जो जमिनीमध्येच इनबिल्ट केलेला आहे. याच्यामध्ये थंड असं पाणी राहायचं आणि आम्ही विहिरीला जेव्हा जायचो पाणी आणायला तर मी छोटीशी किटली घेऊन जायची आणि हे डेरा आम्ही भरायचो हा. इकडे तुम्ही बघू शकता की तिथे पहिली चूल होती जिथे जेवण बनवायचो. आणि हे इथे मातीच्या तुम्ही इथे हे भांडी बघू शकता, ज्याच्यामध्ये पण जेवण हे खूप अगोदर I think माझ्या आजीच्या वेळी किंवा त्याच्या पण अगोदर याच्यामध्ये जेवण बनवलं जायचं. इकडे तुम्ही ही दिवळी असं ह्याला म्हणजे कप्पा बॉक्स जे बनवलेलं असतं, जिथे पूर्ण शेतीची बैलांची अवजारं ठेवलेली असायची. इथे तुम्ही एक हे गाईच्या किंवा बेसिकली बैलांच्या गळ्यामध्ये जे घालतात घंटी, ते आहे इथे. इकडे हे याला शिख असं म्हणतात, ज्याच्यावर जेवण किंवा दूध, तूप, दही वगैरे असं ठेवलं जायचं, कुत्रा मांजरांपासून बचाव व्हावा म्हणून, म्हणजे त्यांनी खाऊ नये म्हणून. इकडे तुम्ही कुऱ्हाडी बघू शकता. आणि हा पूर्ण आता सिन्स आता मेंटेन नाही ठेवत आहे म्हणून घर असं पूर्ण जुनं झालेलं आहे. पण बऱ्याचशा गोष्टी स्टील मला खूप सारं नॉस्टॅलजिक फील करून देतं. इकडे ह्या जुन्या पेटी आहेत ज्या I think माझ्या आजी पणजी त्यांच्या ते लोक म्हणजे त्याच्यामध्ये वस्तू वगैरे ठेवायचे. इकडे वरती तुम्ही बघू शकता की तिथे एक पाळणा आहे. आणि आजही बरीचशी लोकं ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करतात, असं नाही की अजिबात होत नाहीये. पण दिवसेंदिवस मला असं वाटतंय की ह्या गोष्टी आता दुर्मिळ होत चाललेल्या आहेत आणि आपण ह्या गोष्टींचा कुठेतरी म्हणजे साठवून ठेवला पाहिजे. अजून एक आठवण म्हणजे जी माझी सगळ्यात आवडीची आठवण, जी की बाहेर अंगणामध्ये रात्री सगळे जेवण झाल्यानंतर सगळे एकत्र बसायचे, गप्पा मारायचे. घरातलेच नव्हे तर शेजारी वगैरे पण यायचे. आजी-आजोबा असायचे, परत शेजारचे आजी-आजोबा, घरातली सगळी मंडळी सगळे बसायचे आणि गप्पा मारायचे. आणि तेव्हा ऑब्व्हियसली फोन वगैरे एवढं काही नव्हतं, त्यामुळे गप्पा मारणं हीच एक प्रकारे म्हणतात ना एक मनोरंजनाची गोष्ट किंवा शेअरिंगची गोष्ट राहिलेली. आणि आम्ही बाहेर अंगणामध्ये अंथरूण टाकून झोपायचो, मस्त असं आकाशाखाली चांदण्या बघत. एक वेगळाच असा आनंद, वेगळीच अशी I would say की एक वेगळाच पीस आणि इनोसेन्स तो होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि तुमच्यासुद्धा अशाच काही आठवणी असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you.